नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे की आपल्या जानकी आणि ऋषिकेश हे जिंकावं आणि त्यांनी 25 लाखाचं हे प्राईज त्यांना मिळावं म्हणून आता आपल्या मनातील सर्वांची ती इच्छा तर पूर्ण होते. आपले जानकी आणि ऋषिकेश मात्र विजयाचे असे मानकरी ते बनतात. सर्वांच्या तोंडून आपल्या जानकी आणि ऋषिकेश या दोघांचं खूप कौतुक होत असतं. अगदी मुळशी गावामध्ये आनंद सोहळा साजरा होत असतो. त्यानंतर मात्र इकडे ऐश्वर्या आणि सारंग या दोघांवर मात्र आता वाईट वेळ यायला सुरुवात झालेली असते. कारण आता कायम समजावणाऱ्या ऐश्वर्याला जानकी वारंवार सांगत असते की हे बघ अगं, तू तर तुझ्या अहंकारामुळे सर्व काही अगदी नष्ट करत चालली, परंतु आता बघ की तुझ्या अहंकारापुढे तुला मागे काय हे घडलं ते सुद्धा माहिती नाही. कारण आता सारंगच्या जीवाचा सुद्धा ऐश्वर्या विचार करत नाही. सारंगला काय लागले, किती लागले हे सुद्धा ती त्याला विचारत सुद्धा नाही. परंतु आता जेव्हा ते घरी येतात आणि घरी आल्यानंतर सुद्धा ऐश्वर्या ही सारंगला दोषी ठरवते की जे काही झालं ते तुझ्यामुळे झालं आणि तुझ्यामुळे आपण ही स्पर्धा हरलो. कारण ही स्पर्धा जिंकण्यासाठी मी काय काय केलं हे माझे मला माहिती आहे की किती प्रयत्न मी केले, अगदी अंगाशी लढून हे प्रयत्न मी केले, परंतु तू तर काय केलंस, तू तर अगदी धुमक्यावानी बसलास आणि साधा गाडासुद्धा बसल्यावर तुला व्यवस्थित पकडता आला नाही आणि तोंडावर आपटलास आणि मलासुद्धा आपटवलेस. आणि आता मात्र तू जे काही कर्ज काढून ठेवलं तर त्याचं काय होईल याचा एकदा विचार कर. म्हणून आता सारंगला खूप असं टेन्शन येतं, कारण सारंगला एकतर टेन्शन हारण्याचंच येतं, परंतु ऐश्वर्यास प्रत्येक गोष्टीचा हा दोषी सारंगला मारत असते. म्हणून सारंगला आता चहूबाजूने अगदी एका टेन्शनमध्ये अडकल्याचं असं आता फील होत असतं. त्यानंतर आता जेव्हा ऑफिसमध्ये तो आलेला असतो तर ऑफिसमधील पगार न केल्यामुळे सर्व शेतकरीसुद्धा आता हे निघून जातात आणि आता सारंगवर अगदी उतरती कळा यायला सुरुवात होते. त्यानंतर आता सारंग इतका रडत असतो, कारण कामावर यायला कोणी तयार नाही तर कंपनीचं आर्थिक नुकसानसुद्धा होऊ शकेल. एकतर कंपनीवर इतकं कर्ज ऐश्वर्याचं ऐकून त्याने घेतलेलं असतं आणि यासाठी हा खर्च केलेला असतो, परंतु आता मात्र ह्या स्पर्धेचा तर खर्च त्यांचाच असतो, परंतु आता जे काही 25 लाखाचं हे प्राईज आहे तर ते सुद्धा त्यांच्या हातातून गेलेलं असतं. मग आता यापुढे काय करायचं, कसं हे सर्व थांबवायचं? जर असं मी थांबवलं नाही तर मात्र आता आशीर्वाद बंगला आणि कंपनी हे दोघेही आता अगदी जाऊ शकतात. त्यामुळे आता मात्र काय करायचं, एकतर आपण रस्त्यावर येऊ शकतो अगदी भिकारेसारखं. ऐश्वर्या म्हणलेलीच असते की आता यापुढे आता पैसे कुठून आणायचे याचा विचार करा. एकतर इतकं कर्ज झालेलं आहे आणि त्यामुळे जर कर्ज आपण व्यवस्थित फेडलं नाही तर तो माणूससुद्धा इतका डेंजर आहे तर तो आपल्या ताब्यातून आशीर्वाद बंगला आणि कंपनीसुद्धा लगेच हिसकावून घेईल. त्यामुळे आता यापुढे आपण काय करायचं याचा विचार करा. आपण भिकारड्यासारखं रस्त्यावर सुद्धा येऊ शकतो आणि आता आपल्याला भीक मागण्याशिवाय कोणताही पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे सारंगला सर्व काही आठवतं. सारंग एकतर अगदी विचारात पडलेला असतो आणि समोर जो काही फोन फॅमिली फोटो आहे तर त्या फोटोकडे एकटक पाहत असतो. तेव्हा मात्र आता त्याला पूर्वीचे दिवस आठवतात, जेव्हा तो ऋषिकेश आणि तो एकत्र काम करायचा. ऋषिकेश दादा ह्या कंपनीला किती व्यवस्थित सांभाळून घ्यायचा. जोपर्यंत ऋषिकेश दादा होता तोपर्यंत कंपनीवर कोणतंही संकट नव्हतं. परंतु जेव्हा ऋषिकेश दादा या कंपनीतून आणि या घरातून बाहेर बेदखल झाला तेव्हापासून मात्र सर्वांना उतरती कळा लागली. कारण या ऐश्वर्याचं ऐकायला नको होतं. ऐश्वर्याचं ऐकून आपण खूप मोठी एक चूक केली म्हणून सारंगला आता खूप असा पश्चाताप होत असतो. तेव्हा सारंग खूप असा रडत असतो आणि त्याच वेळेस मात्र ते गुंड आहे तर असे दुसरं संकट येऊन उभं राहतं की ज्या क्षणाची तो वाट पाहतच असतो तर लगेच आता ते गुंड तेथे येतात आणि ते गुंड आता सारंगला अगदी गचंडी धरून ओढतात की अरे तू माझे हप्तेसुद्धा वेळेवर दिलेले नाही आणि एकतर कर्ज तर खूप काही घेतलं परंतु त्याचे व्याजाचे हप्तेसुद्धा नाही. मग आता काही झालं तरी ही कंपनी आणि तुझं हे राहतं घर आहे तर ते आम्ही आमच्या नावावर करून घेईन. त्यामुळे तुला आता घराच्या बाहेर तर जावे लागेल आणि ह्या कंपनीला सुद्धा आम्ही कुलूप लावू, यावर सुद्धा तुझा कोणताही हक्क राहणार नाही. तेव्हा आता सारंग म्हणतो की प्लीज मी तुमच्यापुढे हात जोडतो, विनवण्या करतो, परंतु तुम्ही हे माझं सर्व काही हिसकावून घेऊ नका. काही झालं तरी मला मात्र आता तुमचे कर्जाचे हप्ते हे फेडायचे आहेत, फक्त काही दिवस द्या, मी तुमचे कर्जाचे हप्ते व्यवस्थित फेडेल. परंतु आता तो माणूस ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो की खूप झालं, आता मात्र नाही, आता मात्र एकही शब्द ऐकायला नाही ऐकायचा. तेव्हा आता सारंग हा सयाजीरावांना सुद्धा त्यांच्यासमोर फोन लावतो आणि फोन लावून विचारतो की हे बघा डॅडा, आत्ता आम्हाला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही आम्हाला काही पैशांची मदत करा, तुमचे पैसे आम्ही सर्व काही परतफेड करू. परंतु सयाजी हा अगदी विखे पाटील हात वर करतो आणि म्हणत असतो की हे बघा, जर त्यावेळेस तुम्ही माझ्या मुलीची साथ दिली असते आणि स्पर्धा व्यवस्थित खेळले असते तर आज मात्र तुमच्यावर ही वेळ आली नसती. तेव्हा आता सयाजीरावसुद्धा सारंगला दोषी ठरवतो आणि सारंगला म्हणत असतो की हे बघ, आत्ता माझ्याकडे तुला देण्यासाठी एकही अशी फुटकी कवडी नाही आणि मी काही मदत तुम्हाला आता करू शकत नाही. यापुढे जे करायचं होतं ते मी केलं. म्हणून आता सयाजीने सुद्धा हात वर केलेले असतात आणि मुद्दा मात्र तो माणूस आता सयाजीनेच पाठवलेला असतो आणि ते कर्ज वसूल करण्यासाठी. तेव्हा आता सारंगला तर आणखीन टेन्शन येते आणि सयाजीराव कोणत्या चालीचा आहे हे सुद्धा आता त्याचं रूप आता आपल्या सारंगच्या समोर येते, त्यामुळे त्याला खूप पश्चाताप होत असतो. तेव्हा तो माणसाला परत हात जोडून विनवण्या करतो, परंतु एकही माणूस ऐकायला तयार नसतो. तेव्हा ते आता जे त्याच्यासोबत गुंड आलेले असतात तर ते सारंगची गचंडी धरतात आणि सारंगला अगदी इतका मार आणि चोप देतात. सारंगची अवस्था अशी बिकट झालेली असते, नाका तोंडातून रक्त येत असतं, कारण त्या लोकांनी चांगलं असं बेदम मारलेलं असतं. त्यानंतर आता इकडे जेव्हा ऐश्वर्या आता ही खूपच रूममध्ये असते, तिला आता टेन्शन तर खूप येते. तिला जास्त टेन्शन असतं ते फक्त हरल्याचं. आणि आता मात्र आपण सर्व काही गमावून बसलं आणि ते सर्व काही त्या जानकीच्या घशात आपोआप गेले. सर्व गावामध्ये तिच्या नावाचा जे जे कार होत असेल, सर्वांच्या तोंडात आता तिचंच नाव असेल, म्हणून तिला आता त्या गोष्टी आठवून खूपच आणखीनच जळफळाट आणि तिडतिड चिडचिड होत असते. ती स्वतःकडे सुद्धा लक्ष देत नाही, अगदी आपला राग व्यक्त करत असते. त्यानंतर आता सुमित्रा तर टेन्शनमध्येच असते. सुमित्रा म्हणत असते की काही झालं तरी आता सारंगने जे कर्ज घेऊन ठेवलेलं आहे त्या ऐश्वर्याचं ऐकून तर ते आता नक्की काय खरं आणि काय खोटं हे विचारायला हवं.
Talent is a word with a rich.
तेव्हा मात्र आता अवंतिकासुद्धा म्हणते की आई तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर सौमित्र म्हणतो की आई तू काळजी करू नको, मी आता सारंगलाच विचारतो की त्याने नक्की काय केले, सारंग आता सांगू शकतो. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या रूममध्ये असताना मात्र आता सुमित्रा तेथे बोलायला येते. सुमित्रा म्हणत असते की ऐश्वर्या अगं काय तू जे काही म्हणत होती ते अगदी खरं आहे का? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हो ना आई, तुम्हाला तर आज खूप असा आनंद झाला असेल, कारण तुमचे जानकी आणि ऋषिकेश दादा जिंकले ना, तर त्याचा आनंद तुमच्या मनामध्ये अगदी मावत नसेल. आणि आता मात्र आपल्यावर रस्त्यावर येण्याची वेळ आली, त्याचं काय, त्याचा विचार केला का? कुठे राहतान, काय करतान आणि काय खातान? कंपनीसुद्धा आपल्या हातातून गेली, तुमच्या नावाच्या कंपनीचासुद्धा तुमच्या नानांच्या कंपनीचा तुम्ही विचार केला नाही. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर सुमित्राला खरंच धक्का बसतो. सुमित्रा म्हणते म्हणजे सारंग जे काही म्हणत होता ते अगदी खरं आहे का? तेव्हा ऐश्वर्या आणखीन रडण्याचं नाटक करते आणि हो ते अगदी खरं आहे आणि अशा माणसाकडून आम्ही कर्ज घेतलेलं आहे की ती माणूस खरंच खूप असा डेंजर आहे. जर त्याचे कर्जाचे हप्ते जर व्यवस्थित दिले नाही, एकतर हप्ते तर दिलेले नाहीच, परंतु त्याचं कर्ज आता ठरलेल्या मुदतीप्रमाणे आम्ही नाही देऊ शकलो, कारण आता ही स्पर्धाच आम्ही हारलो, मग पैसे आणायचे कुठून? या स्पर्धेसाठी लागणारा खर्च हा आम्ही त्याच्याकडून कर्ज घेऊन केलेला होता. मग आता ते सर्व काही पैसे त्या जानकी आणि ऋषिकेश यांच्या घशात गेले आणि त्या शेतकऱ्यांच्या, मग आता इतकं सगळं काही कर्ज कसं फेडायचं? तेव्हा आता ऐश्वर्या रडत रडत हे सर्व सांगते आणि जर त्या माणसाचे पैसे आपण व्यवस्थित दिले नाही तर तो माणूस मात्र आता सारंगची काय अवस्था करेल हे माहिती नाही. तर ऐश्वर्याला सारंगच्या अवस्थेचा त्याच्या काही त्याचं घेणं देणं नसतं, तिला फक्त विचार असतो पैशांचा, कारण पैशापुढे तिला कोणतीही माणसं अशी निरर्थक वाटत असतात. ती कोणत्याच म्हणजे सारंगचा सुद्धा पैशापुढे विचार करत नाही. तेव्हा आता सुमित्राला हे ऐकल्यानंतर धक्का बसते आणि त्याच वेळेस आता ह्या दोघी बोलत असतात आणि त्या दोघी बोलत असताना सौमित्र तेथे येतो. सौमित्र ऐश्वर्याला म्हणत असतो की हे बघ, हे जे काही केलं ना सारंगने ते सर्व तुझं ऐकून केले. अगं तूच या घराला डसणारी नागिन आहे आणि जे काही तुला करायचं होतं ते अगदी तू केलंस. तेव्हा आता ऐश्वर्याला राग येते. ऐश्वर्या म्हणते की अरे तू तर गप्प बस, अरे तू तर त्या जानकी आणि ऋषिकेशचा पाळीव कुत्रा, तू काही बोलू नकोस, अगदी पोपटासारखा बोलणारा वकील, येथे मात्र काही बोलू नकोस. आणि तुझ्यात इतका दम असेल तर वाचून दाखव तुझा हा आशीर्वाद बंगला आणि तुझी ती सुमित्रा एंटरप्राइज कंपनी. तेव्हा सौमित्र म्हणत असतं की हो ना, ज्या दिवशी हे कर्ज काढलं त्या दिवशी विचार करायला हवं होता, मला तरी एकदा विचारायला हवं होतं आणि आज मला म्हणतेस की वाचून दाखव. अगं जेव्हा तू हे केलं तेव्हा तर अगदी माझ्या भावाने तर मला विचारायला हवं होतं. आणि त्याच वेळेस मात्र आता सारंग इतका खाली मान घालून रडत तेथे येतो आणि आता त्याची ती अवस्था पाहून सर्वांना धक्का बसतो, कारण सारंगची काय अवस्था झाली ही मात्र आता सर्वांनी पाहिलेली असते. सारंग इतका खाली मान घालून रडत असतो आणि आता सुमित्रा धावत येते. सुमित्रा परत सारंगला म्हणते की काय रे तुझी ही अवस्था, आणि सुमित्रासुद्धा सारंगला परत म्हणते की अरे कर्ज तू कुणाला विचारून काढले आणि कर्ज काढण्याची काय गरज होती. तेव्हा तो सारंग म्हणत असतो की कर्ज मी का काढले, कारण त्या जानकी आणि ऋषिकेश दादांनी आपल्या कंपनीचं नुकसान केलं, परंतु आज मात्र मला माझे डोळे उघडलेत, जे काही आता हवं होतं मी करायला ते नाही केलं, कारण मीच त्याच वेळेस ऋषिकेश दादाला कंपनीच्या हक्कातून बाहेर बेदखल करायला नको होतं, ती माझी खूप मोठी अशी घोडचूक झाली. तेव्हा आता हे ऐकून ऐश्वर्या म्हणते की सारंग, सारंग तुम्ही काय बोलतात, तुम्ही तर ठीक आहात ना. तेव्हा आता लगेच हे सर्व ऐकल्यानंतर सुमित्राला एक असा जब्बर शॉक बसलेला असतो. तर सौमित्रसुद्धा हा सारंगला फाडफाड फाड खूप काही बोलतो आणि आता यापुढे काय करायचं आहे ते तुमचं तुम्ही बघून घ्या, कारण आमच्याकडे राहण्यासाठी घर आहे, आम्ही आई आणि आम्ही कुठेही राहू शकतात. परंतु आता सुमित्राला टेन्शन येते. सौमित्रा म्हणते की हे पग, हे नानांची अगदी कष्टाने उभं केलेलं घर आहे, हा आशीर्वाद बंगला आणि ती कंपनी अगदी मेहनतीने त्यांनी ऋषिकेशच्या साथीने अगदी पूर्ण पुढे नेली होती आणि आज तिची काय अवस्था करून ठेवली. अरे तुम्ही प्रॉपर्टी सांभाळण्याच्या किती योग्य आहात हे मात्र आज तुम्ही दाखवून दिलं. त्यानंतर मात्र आता हे संभाषण सुरू असताना सुमित्राच्या डोळ्यात खूप असं पाणी येतं. त्यानंतर सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात आणि आता सुमित्रा रडतच लगेच जानकीला कॉल करते. जानकी आणि ऋषिकेश तर खूप खुश असतात, कारण मटणाचा बेत झाल्यानंतर सर्वजण अगदी एकत्र असून जानकी ही आता बाजूला बोलायला येते. परंतु आता मात्र ती बाजूला बोलायला आल्यानंतर तिला जो काही आता शॉक बसलेला असतो, कारण सुमित्राने जे सांगितलेले असते ते सांगितल्यानंतर आता तिला एक मोठा धक्का बसतो, कारण आता सारंगने ही ॲप जे स्पर्धा आहे त्या स्पर्धेसाठी अगदी जो काही खर्च आहे तो करण्यासाठी काही कर्ज घेतलं होतं, काही त्याला लोकांचे पगार द्यायचे होते, कारण लोकांचे पगारसुद्धा थकलेले होते, म्हणून त्याने खूप काही असं कर्ज घेतलं होतं. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर मात्र त्याने आशीर्वाद बंगला आणि राहतं जो काही आपलं घर आणि कंपनी हे सर्व काही अगदी गहाण ठेवले. हे ऐकल्यानंतर आता लगेच जानकीला आणखीन धक्का बसतो. जानकी म्हणते की आई काय सांगतात, सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या ह्या थराला सुद्धा गेलेत, म्हणजे त्यांनी आपलं घरसुद्धा गहाण ठेवलं. आता हे ऐकल्यानंतर आता सुमित्राच्या डोळ्यात खूप पाणी येत असतं आणि जानकीच्या डोळ्यात सुद्धा खूप पाणी येतं. जानकी म्हणते की आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, जे काही करायचं आहे तर ते मी करेल. परंतु आता मात्र नानांनी सुद्धा हे ऐकलेलं असतं, कारण ऐश्वर्याने नानांसमोर आता हे सुमित्राला जेव्हा सांगितलेलं असतं. पण आता नाना हे विचार करतात की काही झालं तरी आता हा बंगला जर वाचवायचा असेल आणि ही कंपनी जर वाचवायची असेल तर त्याचे खरे कागदपत्र कुठे आहे याचा खुलासा मात्र मी फक्त जानकी आणि ऋषिकेश या दोघांनाच करू शकतो. त्यासाठी मला काही झालं तरी ऋषिकेश आणि जानकी या दोघांना तर भेटायला हवेच. तर आता जानकी आणि ऋषिकेश हे टेन्शनमध्येच असतात. परंतु दुसऱ्या दिवशी मात्र आता आदित्य कश्यप यांनी त्यांचे जे काही आता फोटोशूट करायचे असतात आणि त्यांची व्यवस्थित आता इकडे मीडियाद्वारे जी शेतकरी हितकरी ॲप आहे तर ती ॲप इतकी प्रसिद्ध झालेली असते आणि त्यांचे फोटोशूटचा कार्यक्रमसुद्धा खूप छान पार पडतो. आपले जे काही त्यांची पब्लिसिटी आहे तर ती सर्व अख्ख्या जगामध्ये पसरते आणि त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना तर खूप जास्त जास्त होतो, परंतु आपले जानकी आणि ऋषिकेश यांनासुद्धा खूप काही आता त्यातून कमिशन मिळत असतं. तर त्यांचे कष्टाचे पैसे असतात आणि त्या कष्टाच्या पैशातून आता आपले जानकी आणि ऋषिकेश खूप असे मोठे होतात आणि आता ते अगदी खुश असतात. परंतु जानकी आता ऋषिकेशच्या कानावर हे सर्व घालते आणि आता ऋषिकेश म्हणत असतो की हे बघ जानकी, जे काही करायचं होतं ते त्यांनी स्वतःच्या हाताने केलं, मी तर आता काहीच करू शकत नाही. परंतु जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, आपण त्या घराचे मुख्य मेन आहोत. तेव्हा आता ऋषिकेश म्हणत असतो की अगं जेव्हा घराच्या बाहेर काढलं तेव्हा कुठे गेला होता त्यांचा तो मोठेपणा, आणि आज मात्र जे काही वेळ आली तर ती त्यांच्या वागण्यामुळेच त्यांच्यावर आलेली आहेत आणि आज ते त्यांच्या चुकीची जी काही शिक्षा आहे तर ते भोगतात, मला त्याचं काही घेणं देणं नाही. जानकी म्हणत असते की नाही ऋषिकेश, आपली जी कंपनी आहे जानकी एंटरप्राइज कंपनी आणि सुमित्रा एंटरप्राइज कंपनी ह्या दोन्ही कंपन्या शेवटी एक झाल्या तरच मात्र आपला आशीर्वाद बंगला वाचू शकतो. म्हणून आता जानकी ही जे स्वतःच्या कष्टातून आहे तर ते पूर्ण उभं करून आता हे जंगलाचं हे घराचं जे काही कर्ज आहे तर ते पूर्ण घर अगदी त्या घशात जो माणसाच्या जाणार आहे तर त्यातून वाचवणार असते. आणि आपले जे काही आता शेतकऱ्यांना दिलेलं जे 25 लाखाचं बक्षीस आहे तर ते सुद्धा जानकी परत घेत नाही, ते फक्त आणि फक्त आपल्या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठीच वापरते आणि त्यातून खूप मोठा असा लाभ आणि नफा आपल्या जानकी आणि ऋषिकेशला सुद्धा होतो. आणि आपलं मुळशी गावचे शेतकरीसुद्धा अगदी आपल्या टेचीत आता शेतकऱ्यांचा जो काही हा मालभाव आहे तो त्यांना व्यवस्थित मिळतो आणि सर्व शेतकरी अगदी खुश असतात. आणि आता शेवटी जानकी आणि ऋषिकेश आता आशीर्वाद बंगला आणि हे जे काही कंपनी आहे तर ती वाचवण्याचा निर्णय घेतात.
आणि शेवटी आता त्यासाठी त्यांना परत आशीर्वाद बंगल्यात एंट्री करावी लागणार असते. आणि आता नानांचे जे काही आता सत्य आहे तर ते ऋषिकेशच्या कानावर ऐकू येणार असतात आणि त्यासाठी आता ऋषिकेश आणि जानकी एक भयानक प्लॅन करतात आणि त्या प्लॅनमधून तो आपला आशीर्वाद बंगला आणि ही कंपनी वाचवतात. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.